हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. Inspector Manju या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्या समोर आलाय. इकडे बळवंत प्लॅन करतो आणि त्याच्या प्लॅननुसार लक्ष्मीपूजनला मंजू कशी सत्याच्या घरी म्हणजेच माया पॅलेसला असेल याचं नियोजन त्यानं केलेलं असतं. कारण इकडे सत्या ऐकायला तयार नसतो. घरची लक्ष्मी माझ्या घरात नाही आहे, त्यामुळे मी लक्ष्मीपूजन करणार नाही असे सत्याचं म्हणणं असतं. मग त्याच्यासाठी बळवंत काहीही करायला तयार असतो. मग शेवटी तो मंजूला फोन करतो आणि सांगतो की असं असं झालेलं आहे आणि सत्याच्या जीवावर काही लोक उठलेत आणि तू पटकन ये. मग पटकन मंजू बुलेट काढते आणि ग्रँड एंट्री घेते ती माया पॅलेसमध्ये. घरात कोणालाच माहीत नसतं की हा प्लॅन नक्की बळवंतचा आहे आणि कोणीच ते मान्य करायला तयार देखील नसतं. सत्याला देखील या गोष्टी माहीत नसतात. परंतु मंजू मात्र सगळं घरातलं सोडून ती सत्यासाठी त्यांच्या घरात येते आणि गडबडीत आत जाताना तिचं पाऊल त्या तबकात पडतं ज्यामध्ये कुंकवाचं पाणी असतं आणि लक्ष्मीच्या पावलांनी ती घरी येते. परंतु त्याच वेळेला कवी एक कुंकवाचं ताट घेऊन चाललेली असते. त्याच गडबडीत मंजूकडनं ते ताट उधळलं जातं आणि शेवटी ते कुंकू स्वतःच्या कपाळी लावलं जातं. मंडळी, त्यामुळे सत्याची खरी लक्ष्मी यंदा लक्ष्मीपूजनला घरात होती असं म्हणायला हरकत नाही. पण आता त्या सगळं झाल्यानंतर तिला असा संशय येतो की हे सगळं खोटं चालू आहे. त्यामुळे चिडचिड करून ती पटकन तिथून बाहेर निघून जाते. बाहेर निघून जात असताना भारती देखील तिथंच असते. त्यावेळेला सत्या म्हणतो की माझ्या घरातनं कोणी बिनजेवता गेलं तर ते मला अजिबात आवडत नाही आणि तो मंजूला आग्रह करत असतो. मंजू म्हणते मला गरज नाहीये आणि मला जेवायची इच्छा देखील नाहीये. पण तोपर्यंत आतून एक आजी ताट घेऊन बाहेर येतात. त्यावर सत्या तिला समजवतो, हे बघ, तुमच्यासमोर अन्नपूर्णा देवी आहे असं समज, त्यांना नाकारू नकोस आणि जेवण करून घ्या. मग शेवटी मंजू तयार होते आणि तिथेच बसून जेवते. जोपर्यंत मंजू जेवण करत नाही तोपर्यंत सत्या तिथेच बसून मंजूकडे बघत असतो. खरंच या दोघांची लव्ह स्टोरी आता लवकरच सुरू व्हावी असं मला देखील वाटतंय. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.